हा बघा, मीटिंग झाली असेल तुमची तर बघा. हा वहिनी या या प्लीज या. अतिशय सोपा गेम आहे, या लवकर या इकडे समोर या वहिनी. असत हे पहा, एक बलून आपल्याला दिलेला आहे, तो फुगवायचा आहे. या थोडस असं. हा या, आइए भाभी जी आइए प्लीज. त्यांना द्या मॅडम, इकडे द्या इथे. हा चलो, वहिनी आउट झालेला आहे. चलो फास्ट. घेऊ का तिकडे मी? हा अच्छा तिकडेच बरं आहे. बरं इथे येतो मध्ये असं. हा चलो, कशाला आलेत काय माहिती. हा तळ्यात काय झालं आता? ह्यांना ह्यांच्यामुळे होते बरं का. एवढ्या वेळ गेम खेळलो कोण, आताच ह्याच्यामुळे होते. अच्छा इथं होते तिथे होते, मग काय करायचं आता? हा यशवंत जरा थोडी पुढे घे. हे ना, हे सैनिक नगर आहे. काय हे सैनिक नगर आहे का तळे? हा सैनिक नगर ना. पुढे थांबलेत आपण तळ्यामध्ये, जायचंय मळ्यामध्ये. मळ्यात वहिनी लेट करून दे का? नाही ना, खरं खरंच करून दिलं ना आता मग. हा चला मळ्यात. वहिनी पडल्या असते. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. लचकलं होतं काय करायचं? हा चला रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. असं काय झालं? हा काय झालं वहिनी?
काही नाही.
ओके हा चलो. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
काय करणार वहिनीचं. हा चलो रेडी. हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय झालं वहिनी? या वहिनी जरा जरा जोरात टाळ्या. आणि तुमच्यासाठी पण क्या बात आहे दोन्ही.
म महादेवाचा. गणपती गणपती गणपती, किती मांडू मी देवाची महती. तुमसे मिलकर ना जाने क्यों और क्या कुछ हो जाता है, हो जाता है.
तुम्हाला गायक बनायचं का? हो भोसले वहिनी, गायक होता का तुम्ही? माझा स्टुडिओ आहे येरवड्यामध्ये, तुम्ही तिकडे या, आपण चांगले गाणे रेकॉर्डिंग करू तुमच्या आवाजात. परत एकदा म्हणा वन्स मोर गाणं.
तुमसे मिलकर ना जाने क्यों और कुछ भी हो जाता है.
क्या हो जाता है, हो जाता है. हो.
होंगे कामयाब हम, होंगे कामयाब हम, होंगे कामयाब एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. साथिया तूने क्या किया, माहिया तूने क्या किया, मैंने किया तेरा इंतजार, इतना करो ना मुझे प्यार.
रफ्ता रफ्ता होले होले दिल को चुराया. नैना में सपना, सपनों में सजना, सजना का दिल आ गया, सजना का दिल आ गया.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी. सात समंदर प्यार, सात समंदर पार, मैं तेरे पीछे पीछे आ गई मैं.
गोरी कलरिया.
हा गेम लक्षात ठेवा, ह्याच्या आतमध्ये ओढायचंय. तुम्ही पण, तुम्ही तर तयारच आहे पहिल्यापासून, पाठीमागे जाऊ नका पण तुम्ही. वहिनी रेडी, चलो जोरात टाळ्या, बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. Come on.
हट. हा, वडा वहिनी वडा, क्या बात है. हॅलो, हा या, यस, कमॉन कमॉन, या घ्या. होममिनिस्टर, होममिनिस्टर, मला पाडू नका. होममिनिस्टर, या वहिनी, हो घ्या. आहा, या लवकर, या लवकर, कमॉन. यस वहिनी इकडे तुम्ही ह्या साईड या, इकडे हो, इकडे या लवकर, या पुढे या लवकर. यस, हा या. हा. मला पाडलं, चेपलं वहिनी मला. Yes, come on come on, fast, घ्या लवकर. यस, घ्या. Yes, fast fast. Yes, come on. या वहिनी, घ्या घ्या. यस, वडा वडा. यस, हा लावा ताकद. यस, रशी सोडायची नाही, रशी सोडायची नाहीये. हा हा या घ्या लवकर. यस, कमॉन, वडा. फायनल नाही, final. You come on come on. Yes, या लवकर. अरे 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 अरे. हा, कुठला ग्रुप जिंकला? क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या प्लीज. तुम्ही बसू शकता. काय तुमचे चप्पल्स घेऊन जाऊ कोणाकोणाच्या, प्लीज या इकडे या प्लीज, या अजून या, काही हरकत नाहीये. या या प्लीज, या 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 वहिनी या या. काय करायचं, रंगपंचमी आता आहे ना, पाणी देतो तुम्हाला फुग्यामध्ये टाकायला. हा, अजून आहेत का मॅडम? जरा इकडे द्या, त्यांना द्या प्लीज. हा हा या वहिनी या. हारले तर तुम्ही, काय बात आहे. हा ओके, अजून आले आहेत पाठीमागे, त्यांना द्या. ओके, आता सध्या एकच फुगा तुम्ही. पहिले काय कंपनीमध्ये होते का फुग्याच्या? नाही ना? अच्छा ओके. सर्वांनी फुगे फुगवायचे होम मिनिस्टरला. Yes, ready. व्यवस्थित व्यवस्थित, घाई नाही कुठं आपल्याला, सावकाश. हा हा क्या बात आहे.
अजून फुगा त्याला. वा वा, क्या बात आहे. द्या वहिनींना दे मॅडम, एक द्या इकडे. हा, एक इकडे पण द्या. गाठ मारा त्याला. येस, ओके. हा, येस. दोन फुगे अजून फुगा तुम्ही. या या. जास्त मोठा करू नका.
पदरावरती मोर नाचरा हवा,
ओके, दोन अजून फुगा, दोन. जास्त मोठा करू नका. बस, आता काय करू नका त्याला. हो, गाठ मारली का? गाठ मारा ना त्याला. गाठ मारली नाही बसू तुम्ही बरं का. गाठ मारण्यामध्ये म्हणलं पटेल. हा, चलो,
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
क्या बात आहे. शीतल मॅडम एकदम छान बनवून केलेलं आहे. वा, क्या बात. तुम्हाला गेम कळलं? माहिती नाही कसं जायचं? हा, नाही, मला वाटतं का शुभेच्छा द्यायला आले तुम्ही कार्यक्रमाच्या बद्दल? नाही ना? हा, मग सर्वांनी पाठीमागे असं थांबायचं नाही, प्रत्येकाला गेम मध्ये यायचं. इकडे समोर थांबा सर्वांनी एका लाईन मध्ये, प्लीज या. हा, चलो.
है साला कौन बनेगा करोड़पति? है साला कौन बनेगा करोड़पति? है है साला कौन बनेगा करोड़पति? है
क्या बात आहे, जरा जोरदार तालिया. आमच्या वहिनींना फायनल मध्ये या. या इकडे, चला प्लीज तुम्ही या. या हो, इकडे या.
है साला कौन बनेगा करोड़पति? है है साला कौन बनेगा करोड़पति? है
अजून एकदा नीट या ना इकडे समोर या जरा थोडं. हे साला कौन बनेगा करोडपती? हाय माईक वरती जरा.
है साला कौन बनेगा करोड़पति? है
क्या बात आहे, खूप छान प्रयत्न. थांबा तिकडे. या वहिनी या, चला या तुम्ही या, कोणी पण या.
है साला कौन बनेगा करोड़पति? है है साला कौन बनेगा करोड़पति?
ए साला कौन बनेगा करोड़पति? हाय.
जेवण करून आले दिसत तुम्ही. काय खाल्लंय? म्हणजे अजून अजून जेवलेलं नाही? अच्छा, बिना जेवता आवाज एवढा, बच्चनचा पण आवाज एवढा नाही है ना? जोरदार ताली. या तुम्ही इथे प्लीज. वहिनी या, चला. अहो या वहिनी, लग्नामध्ये नाही थांबायचं आपल्याला मनपट. या इकडे. हा, काय दुसरं काय बोलायचं? दुसरं देतो तुम्हाला फुगा आहे ना आमच्याकडे. सावकाश फुगवा, ज्याचा मोठा फुगणार आहे त्याला फायनल असणार आहे, तो फोडायचा नाहीये. क्या बात आहे, करोडपती. हा. गाल फुगी होईल, सावकाश फुगवा. समोर बघा ना इकडे समोर असं. हा, क्या बात आहे. हा हा, अब्जपती येतात. हा, क्या बात आहे, क्या बात आहे. हा, जो जास्त फुगणार आहे तो फर्स्ट नंबरला असणार आहे. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, शिवाजी महाराज की. क्या बात आहे वहिनी. हा, अजून अजून फुगतो का नाही हो तुमचा? अजून फुगणार तो. शेजारी बघा किती फुगलेले आहे. हा, तुमचं फुगतो का नाही फुगा लवकर? पाहूया फायनलला कोण, लक्षात ठेवा. क्या बात आहे वहिनीचा सगळे तिकडे. हा, क्या बात आहे. सावकाश अजून वहिनी असं समोर बघा इकडे फुगा फुगा. अजून अजून फुगल फुटू दे, आपल्याकडे आहे दुसरा अजून. टायमिंग संपलेला आहे. Okay stop. गाठ मारा आपल्या आपल्या फुगेला. गाठ मारायची, गाठ मारा त्याला व्यवस्थित. वरती दाखवा करून फक्त. आता कोणाचं मोठं आहे पब्लिक सांगेल आपल्याला.
द्या वहिनींना दे फोन. एक बलून द्या अजून एक वहिनींना. वरती करा, वरती करा, बलून वरती करा लवकर फास्ट. वहिनीचा फुटलेला होता, फुटेला हलवू हो, कशाला हलवता एवढा असा? गाठ मारा त्याला. सर्वांनी मारलेले गाठ कशी नाही बसत, बसवा. कमान वहिनी, हा पैठणी घ्यायची आहे. हा फास्ट गाठ मारून ठेवली तुम्ही. अजून टायमिंग आहे. हे स्टॉप. वरती करा आपले बलून सर्वांनी. फर्स्ट नंबरला किती मोठा कोणाचा आहे? किती नंबर आहे? सेकंड नंबर या तुम्ही इकडे. सेकंड, त्यानंतर थर्ड नंबर इकडे या. येस, तीन नंबर. तुमचा फुटला होता फुगा, टायमिंग बी संपलेला होता, ते तुम्हाला चान्स दिला होता. येस, या प्लीज. आता फोडून टाका, द्या सोडून द्या पोरांकडे. तरी थांबा तुम्ही ह्या साईडला थांबा इकडे. या प्लीज. हा या वहिनी, या तुम्ही इकडे. मंजिल ल
लाल दुपट्टा उड़ गया रे तेरे हवा के झोंके से, तुझको पिया ने देख लिया हाय धोखे से, मना के मुझे दिल देगा.
सरळ थांबा. दिल ल
लाल चुनरिया ओढ़ ली मैंने, जब से पिया तेरे नाम की.
सिंगर आहे का तुम्ही? हा, मला वाटलंच बरं का सिंगर असतील म्हणून. नाही, कारण लय स्टाईल मध्ये असेल ना. लाल चुनरी काय हरकत नाही. हा, पुढचं काय होतं? क हा हो, कानातले सोन्याचे आहेत का काय? हा, सोन्याचे आहेत ना? किती? एक दोन तोळ्याचे, चार तोळ्याचे. घालू नका ना, ते तुटून पडले तर होईल वांदे. बारीक आला जरा. हा, पुढचं. बच्चे कंपनी रेडी आहे.
कहो ना प्यार है, कहो ना प्यार.
गाणं कसं सुरू होतंय कोण सांगेल मला? का असंच आहे? कसं होतंय हो तुम्ही सांगा. हा गायक आहे आपल्याकडे, गायक आहेत नाही ते? हा.
दिल मेरा हर बार ये सुनने को बेकरार है, कहो
कहो ना प्यार है. तुम्ही खाली गेलेले आहे. कहो ना प्यार है. ह या जवळ या थोडस. हा ह लवकर.
हाय हुक हाय हुक हाय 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 हुक हाय हुक हाय.
काय कसलं हुके? हा पॅन्टेचं हुके हाय हुक काय गाणं का हुके काय आणायचं तुम्ही?
इतकं म्हणजे गाणं मला एवढं.
आता एवढंच येते फक्त स्टार्टिंग तेवढंच. काय करणार मी तरी आता? मला मी स्टार्टिंग तेवढंच येते आणि मला त्याच्या पुढचं येत नाही. काय करू मी पण आता? हाय हुक हाय हाय चला ये.
ये मेरी नटखटी कॉलेज की.
कोणत्या कॉलेजला होता तुम्ही? हा पारनेरला.
पारनेर कॉलेज.
हा वाटच मला बरं का. ये मेरी नटखट की
कॉलेज की लड़की.
लडकी हो. ल
ल लल्ला लल्ला लोरी, दूध की कटोरी, दूध में बताशा, मुन्नी करे तमाशा.
श
शायद मेरे शादी
किती वर्ष झाले लग्नाला? पुढे घ्या ना मागे असा. हा
दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरे तुम्हें चाय बुलाया.
हमें बोलाय ना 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 न हॅलो न हा पण मी न ना म्हणलं ना पुढे. हा हा
गजरे की धार
ना गजरे की धार, ना कजरे की धार आहे पहिली.
के हाथ ना कोई
त्याचा सुरीला धार लावता तुम्ही.
तो फिर भी इतनी सुंदर हो.
हो.
हो मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद
टाळ्या वाजवा.
बाजीगर है बाजीगर.
तू हे बडा बाजीगर. र
राजा को रानी से प्यार हो.
मग काय खरं कळत नाही बाबा मला या बाईचं काय. किती वय हो तुमचं आता? माय घ्या ना जवळ.
पहिलीच बार है ना सर, पहिलीच बार है ना.
हा पहिलीच. अच्छा मी नाश्ता बिष्टा झालाय का? नाही झालं ना. हा बघ घ्या चला. राजा को रानी से प्यार हो गया,
राजा को रानी से प्यार हो गया.
हो गया ग. हा
गोरी है कलैया तुला दी मुझे हरी हरी चूड़िया.
चिडिया य
You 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 Prem करो भरा बुरा मका नका ग बाई मका नका.
you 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 माका नका नका. हा.
कभी खुशी कभी गम ना जुदा होंगे हम, कभी खुशी कभी गम.
गम.
मुझे नींद न आए, मुझे चैन न आए,
दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर दिसतं. असं सर थांबा ना, असं त्यांना बघू दे की जरा.
दिल खो गया.
हा, दिल खो गया. ग या.
गवाहे चांद तारे गवाहे तेरे मेरे मिलन के, अपने दीवानेपन के नजारे गवाहे.
हॅलो हॅलो. गवा है. ह. बच्चे कंपनी रेडी का? Tick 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 tick
हम दो प्रेम हो गए ना sir.
tick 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 tick
हम दो प्रेम झूठ के ऊपर गली गली में शोर हो गया.
tick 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 tick. झालेलं. तुम्ही आता जावा की. एवढे प्रेमात येडे येडे झाले का मला काय कळत नाही प्रेमामध्ये. हा, तुमचं बक्षीस घ्या मॅडम कडून. हा, आता कोण गाणं गाणार मॅडम? तुम्ही छोटस एक नाहीये. हा, या चला.
हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाए.
जाएगा. ग.
गीत गाता हूँ मैं, गुनगुनाता हूँ मैं.
हो मै मै
मैं मम्मी ओ मम्मी तू कभी सास बनेगी.
बने. ग.
ग गीत गाता हूँ मैं.
आता झालं गाणं ते. या तुम्ही पण. नाही, आता दुसरं नाही. चला, जोरात टाळ्या. इकडे या. कोण तू गाणं गाणं का ना? हा, चल.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण.
पकड माईक हातात. छान. न न. तुमचं कोण दुश्मन आहे का इकडे? नाही ना? समोर थांबा की. असं आल्यापासून असेच थांबलेत बाई, असेच थांबतात. असं होते पण नंतर परत असंच होते. काय मला काय कळत नाही. काय या लेफ्ट साईडला प्रॉब्लेम आहे का काय? नाही ना? अहो, आहे का प्रॉब्लेम लेफ्ट साईडला?
नाही.
नाही ना? मग असं काय थांबले? हा, गोरी गोरी पान फुलासारखी छान.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे.
मोरा र.
रग रग में इस तरह तू समाने लगा.
लगा ग.
मला सात.
लवकर लवकर. काय होतंय?
गुनगुना रहे हैं भंवरे, खिल रही है कली कली गली गली.
गली गली.
लैला मैं लैला, ऐसी मैं लैला, जब कोई चाहे मुझसे मिलना अकेला.
हा हा हा, क्या बात आहे. हा, कधी भेटायचं? बरं, कार्यक्रम संपल्यावर भेटा. किल्ला केला ल. अहो सरळ थांबा की तुम्ही, काय मला काय कळत नाही. हा, बच्चे कंपनी रेडी का? Tick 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 आणि टिक टिक टिक.
लज्जा लज्जा दिल लज्जा लज्जा
हा, दिला तर लय घेऊन जाईल ना मी. कुठं घेऊन जायचंय?
लज्जा लज्जा.
हा, मग अजून काय करायचं?
तेवढं
नाही करायचं काय त्याला?
गाणं तेवढं
तेवढंच आहे गाणं, तेवढं आहे.
बोल तेवढं सुरात.
पण सुरुवात कशी आहे गाण्याची?
तेच आहे.
तशीच आहे. गाणं बरोबर आहे का? नाही ना. कसं गाणं आहे सांग मला. तुम्ही जावा आता. हा, गाणं लच. हा, यांना बक्षीस द्या.
लहरा के बल खा के, बल खा के लहरा के, आगे
आगे लगा के दिलों को जला के
दिलों करूं मैं इशारा.
मैं इशारा शरारा शरारा र. बस, क्या बात आहे. जरा जोरात टाळ्यांसाठी. तुमचं नाव फायनल साठी त्या ठिकाणी मॅडम कडे द्या, मॅडमला प्लीज.